तर मंडळी, अलीगडमधील एका आईने असे काही केले ज्याची कल्पना करता येणार नाही. तिला तिच्या मुलीच्या होणाऱ्या नवऱ्यावरच प्रेम झालं आणि जेव्हा तिच्या मुलीच्या लग्नाची तारीख जवळ आली तेव्हा तिची आई तिच्या होणाऱ्या जावयासह घरातून पळून गेल्याची घटना घडलेली आहे. त्यांच्या प्रेमाचे माध्यम एक स्मार्टफोन होता, जो तिच्या जावयानं भेट दिला होता. दोघेही 20-20 तास अधिक काळ एकमेकांना बोलत होते असं उघड झालेलं आहे. ही घटना घडली आहे अलीगड जिल्ह्यातील मुद्रक पोलीस स्टेशन परिसरामध्ये मनोहरपूर गावातील आहे, जिथं जितेंद्र कुमार नावाच्या व्यक्तीनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की त्याची पत्नी आणि त्याच्या मुलीचा होणारा नवरा लग्नापूर्वी घरातून पळून गेले आहेत. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे दोघे एकत्र पळून गेले आणि घरातून सुमारे 3.5 लाख रुपये रोख आणि सुमारे 5 लाख रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने सोबत घेऊन गेलेले आहेत. जितेंद्र कुमार यांनी सांगितलं की त्याच्या मुलीचं लग्न 16 एप्रिल रोजी निश्चित झालं होतं. लग्नाआधी तयारी जोरात सुरू होती. नातेवाईकांना निमंत्रण पत्रिका वाटण्यात आल्या होत्या आणि घरात लग्नाचे वातावरण होते. पण अचानक एका दिवशी त्याची पत्नी घरातून गायब झाली. सुरुवातीला सर्वांना वाटले की ते एखाद्या नातेवाईकाच्या घरी गेली असावी, पण बराच वेळ होऊनही ती परत न आल्याने तिचा शोध सुरू झाला. दरम्यान ज्या तरुणासोबत मुलीचे लग्न निश्चित झाले होते तोही अचानक गायब झाल्याची घटना समोर आली. नंतर संशय आणखी गडद झाला. थोडी चौकशी केल्यानंतर आणि मोबाईलची माहिती मिळाल्यानंतर धक्कादायक सत्य समोर आलं. पत्नी आणि तिचा होणारा जावई एकत्र पळून गेल्याचं समोर आलेलं आहे. बघा, ह्या मुलीचं 9 दिवसावरच लग्न राहिलं होतं. साखरपुडा झाला आणि 9 दिवसावर 16 एप्रिललाच लग्न होणार होतं, परंतु मुलीच्या आईचाच जीव त्या तरुणावर आला आणि ते घरातले पैसे म्हणा किंवा दागिने जे आहेत, सोनं गिनं घेऊन फरार झालेले आहे. आणि कुणाचा जीव कुणावर येईल आणि कोण कोणासोबत पळून जाईल याचा काही नियम नाही बाबा.